मी बाबूराव बाबूराव भुम्मन्ना रामदिनवार, राहणार नायगाव, जिल्हा नांदेड येथे मी आमच्या सहकार्यासोबत व मी माझ्या स्वतःची मेहनत घेऊन एकोणीसवा वर्षे आज चालू आहे.
या माध्यमातून आपल्याला काय वाटते आज केल्याच्या नंतर?
ह्या माध्यमातून असं वाटते की आम्हाला आषाढी वारी येणार दोन महिने म्हणताळे आम्हाला या आषाढी वारीचं वेड लागते आणि कशी कशी जोड लावायची, कशी कसा नियोजन लावायचं हे सगळा प्रयत्न क- आम्ही करतो.
अं, यामध्ये प्रसादामध्ये काय काय पदार्थाचा वापर करतो?
या प्रसादामध्ये आम्ही शिरा, उपीट, सुशिला, पोहा, अं, उ- साबुदाणा खिचडी, चहा.
अं, दररोज प्रसादाचं काय आहे की कोणकोणत्या दिवशी आपण प्रसादाचं वाटप?
नाही नाही आम्ही दोन दिवस.
धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.
उडतेवार. माझे वडील श्री बाबूराव रामदिनवार यांची वारी एकोणीस वर्षापासून आहे. ह्याच्यात सहकार्य सगळे आहेत, माझे माहेरचे सगळे बंधू भगिनी.
आपण कोणाच्या यात्रेमध्ये अं, कोणाच्या या- याच्यामध्ये आहात, पालखीमध्ये आहात?
पालखीमध्ये नाही, आम्ही पंगत द्यायला येतो फक्त.
या यात्रेचा आनंद तुम्हाला कसा वाटतो?
आनंद खूप छान वाटते, आर्थिक खूप समाधान वाटते. एखाद्याचा एखाद्याला खाऊ घालणं हे पुण्याचं काम आहे. खूप छान वाटते आम्हाला.
दिलेल्या माहितीबद्दल.